तर आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष हा गूळ घालून बनवलेला नारळी भात. तर हा भात बनवण्यासाठी इथं एक कप तांदूळ मी घेतलेले आहेत. एक दोन वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आणि दहा ते पंधरा मिनटं भिजवण्यासाठी ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. दोन चमचे तूप टाकून त्याला व्यवस्थित वितळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काजू बदामाचे काप, मनुके, एक बदाम फूल, चार लवंग, दोन दालचिनीचे तुकडे, एक हिरव्या हिरवा वेलदोडा आणि चार काळी मिरी घालून एक मिनिटभर परतून घेतलं. दहा मिनटं भिजवलेले तांदूळ ते ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकून दोन मिनटं तुपावरतीच परतून घेतले. त्याच्यामध्ये दीड कप पाणी टाकलं, चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रससुद्धा टाकायचा आणि झाकण ठेवून एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के भात शिजवून घ्यायचा. भात शिजल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा कप गूळ आणि अर्धा कप खवलेलं ओलं खोबरं टाकायचं आहे. अर्धी वाटी दूध टाकून भात व्यवस्थित हलवून घेऊन झाकण ठेवून व्यवस्थित लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे आणि छान सडसडीत असा आपला गूळ घालून बनवलेला नारळी भात तयार आहे. नक्की ट्राय करा. ह्याचा फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, नक्की बघा.